नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक आणि प्रेरणादायी यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ कन्या राशींच्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा ठरणार आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुमच्या घरात एक दैवी शक्ती पाऊल ठेवणार आहे आणि त्या क्षणी तुमच्या जीवनात घडणार आहे काहीतरी अनोखं, कधी विचारही केला नसेल अशी गोष्ट तुमच्या डोळ्यांसमोर येणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक मिनिटात तुम्हाला जाणवेल देवी लक्ष्मी खरंच तुमच्यावर कृपावंत आता झाली आहे. हा व्हिडिओ केवळ राशी भविष्य नाही, तर एक दैवी संकेत आहे जो तुमचं भाग्य पूर्णपणे बदलू शकतो. म्हणून श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि सुरू करूया आजचा हा चमत्कारी अध्याय. kanya rashi lakshmipujan दिवशी घरात येणारी दैवी शक्ती. हा दिवस तुमच्यासाठी साधा राहणार नाही. या दिवशी एक अशी दैवी शक्ती तुमच्या घरात येईल की तुमच्या नशिबाचा ताळा उघडेल. अनेक कन्या राशींचे लोक मागील काही महिन्यांपासून संघर्षात आहेत. पैसे, नोकरी, नातेसंबंध, प्रत्येक गोष्ट अडचणीत आहे. पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही परिस्थिती पूर्णपणे बदलणार आहे. ही शक्ती म्हणजे केवळ देवी लक्ष्मीचं आगमन नाही, तर तुमच्या जीवनातील सकारात्मक ऊर्जेचं पुनरागमन आहे. कन्या राशींच्या लोकांनी फक्त एक गोष्ट लक्षात ठेवावी, श्रद्धा आणि संयम. देव नेहमी त्या व्यक्तींवर कृपा करतो ज्याने हार मानली नाही. कन्या राशींचे लोक मेहनती, शिस्तप्रिय आणि व्यवहारकुशल असतात. त्यांना आयुष्यात जे काही मिळतं ते त्यांच्या प्रयत्नांमुळेच मिळतं. मात्र यावेळेस तुम्हाला प्रयत्नांपेक्षा कृपा मिळणार आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुमच्या घरात एक अनोखी हालचाल जाणवेल. कधी फुलांचा सुगंध, कधी पवित्र शांतता. ही दैवी शक्ती आहे की देवी स्वतः तुमच्या घरी पाऊल ठेवत आहे. त्या क्षणी मनात फक्त एकच भावना ठेवा, देवी मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. ही श्रद्धाच तुमच्या नशिबाला उंची देईल. थोडा वेळ थांबा आणि कल्पना करा. तुमच्या घरात दीप उजळले आहेत, वातावरण मंत्राचा नाद आहे आणि तुमच्या हातात प्रसादाचा सुगंध आहे. त्या क्षणी एक हलकी झुळूक येते आणि मनात समाधानाची लहर उठते, जे संकेत असतात दैवी उपस्थितीचे. कन्या राशींच्या लोकांनो, ही झुळूकच तुमचं भाग्य घेऊन येणार आहे. कधी कधी देव संकेत देतो, पण आपण लक्ष देत नाही. यावेळी ते तुम्ही अजिबात टाळू नका. मनापासून दिवा लावा आणि देवीला सांगा, आज माझ्या घरात कृपा करू नये. अनेक कन्या राशीच्या लोकांनी मागील काळात मनात दुःख आणि थकवा अनुभवला आहे.
त्यांना वाटलं होतं की आता काहीही होणार नाही, पण आता परिस्थिती उलटणार आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी सकाळपासूनच तुमचं मन हलकं वाटेल. ज्याच्याशी वाद झाले होते त्या व्यक्तीकडूनही फोन येईल. ज्याचं प्रेम हरवलं होतं ते परत मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक अडचणी दूर होतील, पण लक्षात ठेवा, ही फक्त एक सुरुवात आहे. देवीने जेव्हा पाऊल ठेवलं तेव्हा तिचा आशीर्वाद बरसतोच. या चमत्काराची खरी ताकद आहे तुमच्या कर्म. देवी लक्ष्मी फक्त ज्या घरी येते जिथे प्रामाणिकता आणि आदर असतो. कन्या राशींचे लोक नेहमी इतरांना मदत करतात, पण स्वतःसाठी काहीच मागत नाहीत. यावेळी मात्र तुम्ही नक्की मागा. म्हणा, देवी मला संधी दे. विश्वास ठेवा, संधी स्वतः येईल. कधी फोनवरून एखादी नोकरी, कधी अचानक मिळालेला पैसा किंवा एखादा जुना मित्र भेटेल. हे सारे संकेत आहेत की दैवी शक्ती तुमच्या भोवती कार्यरत आहे. थोडं थांबा आणि मनात विचार करा, आत्तापर्यंत कितीदा तुम्ही तक्रार केली, पण आता नाही. या दिवशी तुम्ही फक्त आभार माना. जे आहे त्यासाठी कृतज्ञ राहा. कन्या राशींचे लोक जेव्हा थँकफुल राहतात तेव्हा त्यांचं भाग्य दुपटीने खुलतं. देवीलाही नम्रता आवडते, म्हणून या दिवशी अहंकार विसरा आणि आत्मविश्वासाने नम्र व्हा. ही कथा फक्त श्रद्धेची नाही, तर ती परिवर्तनाची आहे. तुमच्या आयुष्यात जो अंधार होता तो आता हळूहळू निघून जाईल. फक्त विश्वास ठेवा. घरात एखादी नवी वस्तू आणा, जसं की लक्ष्मीचं नाणं, सुवासिक अगरबत्ती किंवा लाल कपड्यात ठेवलेला तांदूळ. ही छोटी गोष्ट देवीला आकर्षित करते. आणि तुम्हाला माहिती आहे का, कन्या राशींच्या लोकांकडे आध्यात्मिक शक्ती असते, फक्त त्यांना तिची जाणीव नसते. त्या शक्तीला जागं करा. अनेकदा लोक म्हणतात, चमत्कार खरंच होतात का? होतात, पण ज्यांनी श्रद्धा सोडली नाही त्यांच्यासाठी. या दिवशी तुम्हाला एक अनपेक्षित भेट मिळू शकते, ती एखाद्या व्यक्तीकडून, कदाचित देवाकडून. देवी स्वतः जेव्हा येते तेव्हा ती फक्त पैसा नाही तर शांतीही घेऊन येते. शांती हीच खरी श्रीमंती आहे. थोडं लक्ष ठेवा, रात्रीच्या वेळी तुम्हाला एखाद्या दिव्याचं तेज जाणवेल. ते देवीच्या उपस्थितीचं प्रतीक आहे. कधीकधी एखादं स्वप्नही संकेत देतं. म्हणून लक्ष्मीपूजनाच्या रात्री झोपण्याआधी देवीचं नाव घ्या. स्वप्नात तुम्हाला दिशा मिळेल, त्या दिशेने पुढे जा, जिथे तुमचं नशीब वाट पाहतंय. कन्या राशीच्या लोकांना या काळात एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल. जुनं सोडा. भूतकाळाचं ओझं उचलून भविष्याकडे जाता येत नाही. देवी नवीन ऊर्जा घेऊन येते, पण ती रिकाम्या मनातच स्थिरावते. म्हणून सर्व दुःख विसरा, क्षमा करा आणि नव्याने सुरुवात करा.
लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी शुभ वेळेत तुळशीपुढे तांदूळ आणि नाणे ठेवा. हे नाणं तुमच्या भाग्याचं प्रतीक बनेल. या नाण्यांमुळे अनेक अडथळे नाहीसे होतील. कन्या राशीच्या लोकांनी हे विसरू नये. श्रद्धा हाच सर्वात मोठा उपाय आहे. कन्या राशीच्या स्त्रियांसाठी हा काळ विशेष आहे. ज्या महिलांना घरात सतत तणाव, आर्थिक चिंता किंवा वैवाहिक अडचणी आहेत, त्यांच्या आयुष्यात समाधान येईल. देवी तुमच्या रूपातच घरात वसते, म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. या दिवशी तुमचं हसूही दैवी ठरेल. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील, कारण तुमच्यातून सकारात्मक ऊर्जा वाहेल. हे देवीच्या कृपेचं लक्षण आहे. कधी वाटलं होतं का की एवढं काही होईल? नाही ना? म्हणूनच हा चमत्कार आहे. देवी जेव्हा काही ठरवते तेव्हा ती कोणालाही न विचारता करते. कन्या राशीच्या लोकांनो, तुम्ही तिच्या निवडीचा भाग आहात. जर एखादं स्वप्न तुमचं मन अस्वस्थ करत असेल तर ते देवीचा संकेत आहे. स्वप्नातील संदेश दुर्लक्ष करू नका. लवकरच तुम्हाला त्याचा अर्थ समजेल. देवीचं आगमन म्हणजे फक्त पैशाचं नव्हे, तर समृद्धीचं आगमन. समृद्धी म्हणजे आरोग्य, आनंद, प्रेम आणि शांतता. ह्या चार गोष्टी मिळाल्या की माणूस खरा श्रीमंत होतो. कन्या राशीच्या लोकांनी या दिवशी एक संकल्प करा, मी आजपासून माझं आयुष्य बदलणार. हा संकल्प देखील देवीला खूप आवडतो. तोच तुमच्या नशिबाचं खरं दार उघडतो. कधी वाटलं असेल की तुमचं आयुष्य थांबलं आहे, तर आता पहा, सगळं नव्याने सुरू होणार आहे. नाती, काम आणि मनशांती सगळं काही एकत्र येईल. या दिवशी केलेले दान, घेतलेले आशीर्वाद आणि केलेली प्रार्थना 3 पटीने फलदायी ठरेल. म्हणून संध्याकाळी एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न द्या, तेच देवीला सर्वाधिक प्रिय आहे. तर कन्या राशीच्या सर्व भाविकांनो, लक्ष्मीपूजनचा हा दिवस तुमच्यासाठी शुभचिन्ह घेऊन येत आहे. देवी स्वतः तुमच्या घरात येईल आणि तिच्या कृपेने तुमचं आयुष्य उजळून निघेल. फक्त श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि मनापासून म्हणा, श्री स्वामी समर्थ, माझ्या घरात कृपा करून राहा. कारण देवी जिथं विश्वास बसतो तिथंच वसते. कन्या राशीच्या या व्हिडिओत तुम्ही पाहिलं, देवी लक्ष्मी स्वतः कशी आपल्या भाविकांच्या घरात पाऊल ठेवते आणि त्यांच्या आयुष्यात नवा प्रकाश आणते. तर फ्रेंड्स, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि राशी स्वामी चमत्कार या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. तर देवी लक्ष्मी आणि श्री स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर सदैव राहो. मनापासून म्हणा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया पुढील दिव्य अध्यायात. तोपर्यंत श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि आनंदाने जगा.